कुणबी नोंदीविषयी आणि कुणबी दाखल्याविषयी गैरसमज करण्याचा प्रयत्न काही मंडळी करीत आहेत. वास्तविकता सरकारनं या ठिकाणी काही ठराविक लोक या ठिकाणी भुंकायला सोडलेले आहेत. maratha आरक्षण आंदोलन सुरू आहे. maratha समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी लोकशाही मार्गानं हे आंदोलन केली जात आहेत. मात्र काही मंडळी जाणून बुजून या ठिकाणी प्रति आंदोलन करण्यासाठी किंवा वेगवेगळे स्टेटमेंट करण्यासाठी, समाजात भ्रम पसरवण्यासाठी, दुफळे निर्माण करण्यासाठी, मायक्रो ओबीसीना भीती दाखवण्यासाठी या ठिकाणी काही मंडळी ही भुंकण्यासाठी सोडलेले आहेत. एक डिपॉझिट जप्त संघटनेचा अध्यक्ष आहे आणि हा अध्यक्ष म्हणजे याला कुठलंही काम नाही, म्हणजे कुठलंही त्याचं इन्कम सोर्स स्वतःचा नाही, परंतु तो या माध्यमातून त्या ठिकाणी समाजामध्ये कशा प्रकारचा द्वेष निर्माण होईल अशा प्रकारची भाषा करतोय. तर आपण त्याची पार्श्वभूमी पाहू, म्हणजे आपण या कुणबी नोंदीविषयीची पार्श्वभूमी पाहू. भारतीय राज्यघटनेमध्ये 341 आणि 342व्या कलमानुसार SC आणि ST प्रवर्गाला आरक्षण आहे. 340मध्ये <clears throat> या ठिकाणी OBC आरक्षणाची तरतूद आहे आणि या 340 नुसारच NTचे अ ब क ड वर्ग असतील, SBC हे मिळालेले आहेत. म्हणजे NTचे अ ब क ड असेल, SBC असेल, हे OBCच या ठिकाणी गणले जातात. फक्त त्यांचं बायफर्गेशन केलेलं आहे, म्हणजे त्यांना सेपरेट आरक्षण दिलं आहे नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये. त्यामुळं या राज्य पातळीवर शिक्षणात आणि नोकरीत ते OBCत मोडत नाहीत, तर ते त्या ठिकाणी फक्त राजकीय आरक्षणात OBCत मोडतात आणि केंद्रीय आरक्षणात मात्र ते OBCतच मोडतात. तर आरक्षण फक्त तीनच प्रकारचं आहे. आता EWS हा वेगळा प्रकार सोडून द्या, परंतु SC, ST आणि OBC. तर अनेक न्यायालयांनी असे निकाल दिलेले आहेत की आरक्षण मर्यादा 50%च्या आत असावी. म्हणजे आणि कुठलीही जात जी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असते तिचा समावेश OBC मध्ये करणं अपरिहार्य आहे या 340 नुसार. आता प्रश्न असा निर्माण होतो की काही मंडळी भ्रम पसरवित आहेत, ते म्हणतायत आता खोटी कुणबी तयार झालेले आहेत, म्हणजे त्यांची ही राजकीय चाल आहे विशिष्ट पक्षाला मत मिळवून देण्यासाठी. आपल्याला राजकारणावरून काहीही देणं घेणं नाही, म्हणजे ती आघाडी आली काय आणि युती आली काय, ते सख्खे भाऊ आहेत, काहीही फरक पडत नाही. आघाडी सरकारनं सुद्धा maratha समाजाला झुलवत ठेवलेलं आहे आणि युती सरकारनं सुद्धा झुलवत ठेवलेलं आहे, त्यामुळं त्यांच्याविषयी आपल्याला काहीही देणं घेणं नाही. मात्र <clears throat> राजकीय मतापोटी त्या ठिकाणी maratha विरुद्ध OBC असा संघर्ष निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये मतं कसे मिळतील अशा प्रकारचा हा प्रयत्न आहे. परंतु हे दुर्दैव आहे, ज्या वेळेस ओबीसीला आरक्षण मिळालं 13 ऑक्टोबर 1967ला, त्यावेळेस 180 जातीची यादी डिक्लेअर करण्यात आली. 83 क्रमांकावर त्या ठिकाणी कुणबी अशी नोंद करण्यात आली. सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री असताना, विजयसिंह मोहिते पाटील उपमुख्यमंत्री असताना त्यांनी हैदराबाद गॅझेटियर्स आणि काही आयोगाच्या शिफारसीवरून या ठिकाणी कुणबीची तत्सम जात म्हणून maratha कुणबी आणि कुणबी maratha यांचा समावेश 1 जून 2006ला केलेला आहे. मग आता 1967ला पहा, काय परत परत सांगतो, 1967ला आरक्षण मिळालं, त्यात कुणबी आहे. मग जर आज जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं सरकारनं न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती कशाला स्थापन केली आहे? ती फक्त नोंदी शोधण्यासाठी स्थापन केलं आहे. जुन्या नोंदी शोधण्याचं ती काम करत आहे आणि वेगवेगळ्या गॅजेटियर्सचा अभ्यास करत आहे. तर ही ह्यातून शासन दप्तरात दडलेल्या कुणबी नोंदी बाहेर येत आहेत. मग यात वेगळं काय आहे? एक वकील आहे, म्हणजे आता तो त्याच्याबद्दल न बोललेलंच बरं, परंतु तो भ्रम पसरवत आहे. तो भ्रम मात्र आपल्याला दूर करायचा आहे. तो असं म्हणतोय की शिंदे समिती ही आरक्षण दृष्ट्या संवैधानिक नाही. आता मूळ मुद्दा असा आहे, शिंदे समिती संवैधानिक आहे का नाही हे पहा. तर शिंदे समितीला नागपूर खंडपीठामध्ये चॅलेंज झालं होतं आणि न्यायालयानं निर्वाळा दिला आहे की ती संवैधानिक आहे, म्हणजे ते खणखणीत नाना विषय संपला. तर तिला आरक्षण द्यायचे अधिकार आहेत का? अजिबात नाही. ती फक्त कुणबी नोंदी शोधते, maratha कुणबी, कुणबी maratha ज्या नोंदी शोधते कुठं? शासनाच्या दप्तरामध्ये. त्या 80 वर्षापूर्वीच्या आहेत, 100 वर्षापूर्वीच्या आहेत, 150 वर्षापूर्वीच्या आहेत, 200 वर्षापूर्वीच्या आहेत. त्या महसूल विभागात आहेत, त्या रजिस्ट्री विभागामध्ये आहेत, त्या शैक्षणिक विभागात आहेत, त्या जेल प्रशासनाच्या विभागामध्ये आहेत, त्या अनेक विभागामध्ये त्या त्या ठिकाणी आहेत, त्या ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डमध्ये आहेत, शासनाच्या अखत्यारीमध्ये आहेत. आणि ही दप्तर कोण सांभाळतंय? कलेक्टर सांभाळतो प्रत्येक जिल्ह्याचं. आणि तालुक्याला मग ते तहसीलदार असतील, शिक्षणाधिकारी असतील, BDO असतील, असे वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी या ठिकाणी ते दप्तर सांभाळतात. आणि यामध्ये ह्या नोंदी सापडत आहेत. मग आता या नोंदी सापडल्यामुळं लोकांना कुणबीचे दाखले मिळाले, काहींना शिक्षणात मेडिकलला प्रवेश मिळाले, इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाले, काहींना नोकऱ्या मिळाल्या, काही व्हॅलिडिट्या बऱ्याचशा जणांच्या झाल्या. तर हा वकील म्हणतोय की हे प्रमाणपत्र अपात्र होणार आहे. कुणाचा बाप जरी आला तरी हे प्रमाणपत्र अपात्र होणार नाही, कारण ज्या नोंदी आहेत त्या खऱ्या नोंदी आहेत, त्या कुठलंही काही ना, ज्यांनी कोणी काही काढाकोड करायचं असेल, बोगसपणा असेल तर ती चूक आहे, तर ती कोणीही करण्याचा प्रयत्न करू नका. परंतु जे खरं आहे ते ते आपल्या समोर आलं पाहिजे. आणि काही लोक म्हणतात की आता खोट्या कुणबीला निवडणुकीत पाडायचं. खोटे कुणबी कशी? कुणबीचा दाखला मिळाला. उलट अशा लोकांमुळे ओबीसींचं नुकसान झालंय.
कसं तुम्हाला सांगतो, जिथं कुठं या ठिकाणी ओबीसीचा व्यक्ती निवडून येणार होता तिथं आता maratha समाजाचा कोण व्यक्ती उभा राहील. मग ह्या लोकांमुळे नुकसान होत आहे. म्हणजे हे लोक जाणून बुजून द्वेष निर्माण करत आहेत. परंतु आपल्याला हे या द्वेषाच्या पलीकडे जायचं, maratha समाजाला आरक्षण कसं मिळेल शिक्षणात आणि नोकरीमध्ये, हे आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं पाहायचं आहे. आणि मग कुठला तो डिपॉझिट जप्त संघटनेचा अध्यक्ष असेल, ज्यानं 2 कोटीचा बंगला घेतला, एक फ्लॅट घेतला, 30 एकर जमीन घेतली, किंवा तो वकील असेल, अगदी तो गाढव पाळतो, तर याकडे लक्ष देऊ नका.